नमस्कार मंडळी, शुभ सकाळ. सकाळचे सात वाजलेले होते. आपल्या दिवसाला मस्त सुरुवात झाली मंडळी आणि आपण निघालो आपल्या साईडवरती जायला. आणि आज आपल्या साईडवरचा शेवटचा दिवस असेल असं मला तर वाटतंय, कारण की काम तर आपलं थोडंच आहे, पण बघूया काय होतंय. परांज सोडायची राहिली तर ती काय उद्या सोडायला गावेल, म्हणून कामगारांना सांगितलं लवकर लवकर करा म्हणून. आणि मी निघालो, एक भाडं होतं ते मारायला, कारण की मित्राचीच होते ते, खडी टाकायची होती साईडवरती आणि खडी भरायला आलेलो मित्रांनो इथं. आणि खडी भरायचं काम मस्त सुरू झालं लगेच आणि खडी भरायला सुरुवात केली आणि थोड्याच वेळात आपली खडी मस्त आपल्या पिकअपमध्ये भरून झालेली होती. त्याच्यानंतर ते घेऊन जायची होती तिरवड्यामध्ये आपताई बंगल्याकडे आणि मग तिकडं निघालो खडी घेऊन. आणि मित्रांनो, तुमचं पण कोणाचं जर भाडं असेल तर फो मी कॅप्शनमध्ये माझा नंबर टाकेनच, तिथं कॉन्टॅक्ट करा मला आणि काय असेल ते आपण हे करूया. आणि त्याच्यानंतर खडी वगैरे तिथं उस्तरून झाली, म्हणजेच खाली करून, आणि त्याच्यानंतर मग निघालो आपण आपल्या साईडवरती जायला, कारण की बघायचं होतं कामगारांनी पण काय केलं, म्हणून लवकर निघालो कामावरती आणि आलो. इथं बघितलं तर थोडक्यात म्हणजे काम आपलं समोरची धार वगैरे मारून झालेली होती आणि काम तर मस्त चालूच होतं. आणि हे बघा, हे ओम शंभो सर्व्हिसिंग सेंटरचे आपले वॉश करतात गाड्या हे, आणि प्रकाश मिस्त्री नाव आहे, एक नंबर गाडी धुतात इथं. आणि कधी आलात तर इथंच या गाडी धुवायला मित्रांनो, एवढंच सांगेन. आणि एकच नंबर गाडी धुतो हा प्रकाश आपला, आणि एक नंबर माणूस आहे, प्रेमाने बोलून सगळ्यांशी व्यवस्थित गाडी वगैरे काहीच घाण ठेवत नाही गाडीला, मस्तच धुतो गाडी. माझ्या आमच्या तर गाड्या सगळ्या इथंच असतात धुवायला, तुम्ही पण कधी आला तर द्या. आणि त्याच्यानंतर बारक्याची आपल्या सायकल पंक्चर झालेली होती, ती दिलेली पंक्चर काढायला, की सारखं लागलेली सायकल घेऊन ये मामा, सायकल घेऊन ये म्हणून. आणि मग त्याचे पंक्चर काढलेली सायकल आपण घेऊन घरी निघालो, सायकल वगैरे ठेवली तिची आणि डबा घेतला आणि परत आलो कामावरती, कारण की कामगारांना पण दोन वाजत आलेले होते, उशीर झालेला जेवायला. आणि थंड पाणी आणि आपला डबा घेऊन आलो, जेवले वगैरे मस्त आणि परत कामाला लागले. आणि त्याच्यानंतर मग आपण जायचं होतं, आपल्या मित्राची हळद होती म्हणून कामगारांना सोडलो घरी आणि निघालो हळदीकडे. आणि मित्रांनो, नागेश माझा मित्र आहे, त्याच्या हळदीला जायचं होतं, बाकीचे मित्र पण आलेले होते आणि बायकोनी मी निघालो आपल्या हळदीकडे. आणि हळदीचं तर बघा मस्त जल्लोष चालू होता इकडं, फटाके वगैरे लावलेले होते, त्याचं म्हणजे स्टार्ट करत होते हळदीला. त्याच्यानंतर आलो इकडं हळदीकडे, गाडी वगैरे पार्क केली आणि डेकोरेशन बघा मित्रांनो, एकच नंबर, काय म्हणजे बोलायला पण जागा ठेवली नाही मित्रांनो, एवढं भारी डेकोरेशन केलं, एकच नंबर, एकदम एंट्रीलाच एकदम ग्रँड करून ठेवलेला आहे. त्याच्यानंतर गुरु वगैरे आलेला बघा आपला, आणि बाकीचे सगळे पण मित्र आलेले होते. आणि डॉल्बी पण बघा सेटअप एकच नंबर, उद्या वरातीला पण होच सेटअप असणार आहे, पण ह्याच्यापेक्षा मोठा असेल. आणि सिटिंग अरेंजमेंट म्हणा, बेंजो पण सांगितलेला होता आपला, हर्षदचा बेंजो होता. आणि हे आपले हर्षद भाऊ आहेत, गिरोबा बीट्स नांदोस कट्टाचे मालक. आणि कधी तुम्हाला बेंजो पण हवा असला मित्रांनो तर मला कॉन्टॅक्ट करा, मी हर्षदपर्यंत तुमचा कॉन्टॅक्ट नक्कीच पोचवेन. आणि हे आपले आचारी भाऊ आहेत महेश गावडे, जेवण तर यांनी एक नंबर बनवून तयार झालेलं होतं जेवण. आणि त्याच्यानंतर बेंजो वगैरे वाजवत होते. आणि हळद लावायचा कार्यक्रम जरा उशिरा होणार होता, कारण की पहिला जेवणाचा कार्यक्रम, त्याच्यानंतर हळदीचा कार्यक्रम आहे मित्रांनो.
आणि मस्त जेवणाची अरेंजमेंट पण खतरनाक केलेली साहिल भावाने इकडं. आणि मस्त बघा आणि एक नंबरच जेवण वगैरे झालं. त्याच्यानंतर हळद लावायला सुरुवात केली इकडे चैतन भाऊला आणि त्याच्या बाजूला तिकडे आपला नागेश भाऊ बसलेला आहे. आणि हळदीचा कार्यक्रम पण एकच नंबर झाला मित्रांनो. आणि सगळ्या मित्रांनी आम्ही सगळ्यांनी हळद लावून मस्त फोटो वगैरे काढून घेतली. आणि अ, अ, भावाला हळद लावताना मजा येत होती. भाऊ पण म्हणत होता लाव लाव एकदम, त्याला पण भारी वाटत होतं <laughs> कारण की खूप दिवस झाले लग्न करणारा होता भाऊ आपला आणि त्याच्यामुळे तो पण खुश झालाय. आणि मस्त आम्ही पण त्याला हळद वगैरे लावून एक नंबर अ, म्हणजे एक भारी वाटलं. त्याच्यानंतर आपले महेश गावडे आम्ही सगळ्यांनी नाचायला सुरुवात केली एक नंबरच. आणि अ, नाचताना मित्रांनो डॉल्बी तर भारी होतीच, त्याच्यात काय वादच नाही. एकच नंबर गाणी वगैरे बघा कसली भारी वाजवत होते एकदम झपूक झुपूक टाईप. त्याच्यानंतर मित्रांनो व्हिडिओ आवडला असेल तर सबस्क्राईब करा आणि व्हिडिओला लाईक करा. बाय.